जय महाराष्ट्र. मला वाटतं उत्साह बघून माझ्याकडे काही बोलण्यासारखं राहिलंच नाहीये. उलट मी आपल्याला सांगणार आहे की आपण जाऊन आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रचार करा शिवसेनेसाठी. आज इथे कासोद्यामध्ये परमपूज्य सद्गुरू गोविंद महाराज यांची पावनभूमीत आलेलो आहे. ठीक आहे ठीक आहे, बाकीचे शांत बसा त्यांना, बोलतो बोलतो त्यांना काही घाई गडबड करायची नाही आपल्याला. जसं मी सांगितलं, आज पावनभूमीत आल्यानंतर येतानाच मला इथे दिसत होतं की आपण सगळेच ठिकठिकाणी मध्ये थांबला होतात, अजूनही लोक येतात ते दिसतात त्या गेटमधून. आणि मी संजय सावंत साहेबांना सतत विचारत होतो की लोक पोचले का पोचले का. मला पण थोडा उशीर होत होता, मध्ये ट्रॅफिक होता, अनेक ठिकाणी स्वागत होती, पण अनेक चेहरे आत्ता असे दिसतात मला जे मध्ये मध्ये पण भेटत होते, स्वागत करत होते. आणि या एरंडोलमध्ये एवढं प्रेम बघितल्यानंतर मला खात्री आहे की जेव्हाही इथे निवडणूक होईल मला पुन्हा एकदा विजयाच्या सभे सभेसाठी यायलाच लागेल, ही मला आज खात्री पटलेली आहे. पण देश आपला एक विचित्र परिस्थितीतून चाललेला आहे. इथे येत असता असतानाच मी बातम्या पाहत होतो, थोड्या ट्विटरवर वगैरे वाचत होतो, आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बद्दल जो निकाल आलेला आहे, जे अध्यक्ष आहेत आपले राज विधानसभेचे, त्यांनी ट्रायब्युनल म्हणून निकाल दिलेला आहे आणि तो जसा निकाल अपेक्षित होता तसाच आहे. काय निकाल दिला असेल त्यांनी? बरोबर ना, म्हणजे ज्यांनी ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचं पक्षाशी आता काही देणं घेणं नाही, जणू काही त्यांनी स्थापनच केलं नाही, आणि आता ज्यांनी पक्ष पळवलाय त्यांना त्या पक्षाचा मालक करून टाकलेलं आहे. आपल्याबद्दल पण हेच झालं होतं. आणि आज आपण जर परिस्थिती पाहिली तर सगळीकडे जिथे जिथे भाजप प्रणित राज्य आहेत किंवा भाजपची राज्य आहेत, परिस्थिती एक अशांततेची आहे, अस्थिरता दिसत आहे. समाजातला प्रत्येक घटक हा दुःखी आहे, मन शांत नाही आहे. पण करायचं तरी काय, बोलायचं तरी कुठे, हा एक प्रश्न मोठा पडलेला आहे. आंदोलन करायला गेलं तर मोठ्या मोठ्या केसेस अंगावर येत आहेत. परवाकडचं जर उदाहरण घेतलं मागच्या काही महिन्यातलं, तर आपल्यासारखेच दोन तरुण साधारणपणे त्यांच्या तिशीतले, त्यांनी आपल्या पार्लमेंटमध्ये संसदेत उडी मारून मारून आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, काही विषय घेण्याचा प्रयत्न केला. कदाचित ते आपण ठरवू शकतो की ती पाऊल ते पाऊल योग्य की अयोग्य हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. अर्थात संसदेत उडी मारणं हे अयोग्यच, चुकीचंच होतं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोच, आपल्या सगळ्या खासदारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोच. पण त्या दोन मुलांची मनस्थिती बघा तुम्ही, किती हैराण झाले असतील. त्यांनी त्या संसदेत उडी मारून सांगितलं, आम्हाला नोकऱ्या पाहिजेत, आम्हाला नोकऱ्या द्या. हे त्यांना शंभर टक्के माहिती होतं की संसदेत जेव्हा आपण उडी मारतो, जर एस पी जी असती तर शूट ॲट साईट झालंच असतं, योगायोगाने किंवा नशिबाने तिथे प्रधानमंत्री नव्हते, पण त्यांची जर सिक्युरिटी असती तर त्यांना तिकडच्या तिकडे ठार मारलं असतं. त्या त्या दोन तरुणांना त्यांना घेतलं ताब्यात. अतिरेक्यांना जे कायदे लावतात ते लावलेले आहेत. ह्याच्यात पण मी योग्य की अयोग्य सांगणार नाही, कारण हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. पण त्यांना शंभर टक्के माहिती होतं की आम्ही संसदेत जेव्हा उडी मारू तेव्हा आमचं आयुष्य संपलं, जेलमधून बाहेर येणं शक्य नाही, कायदे एवढे कडक आहेत, कदाचित जीवही जाऊ शकतो पण बेल मिळणार नाही, हे कायदे लागू करतील. आणि हे कायदे लागू केल्यानंतर तरी देखील त्यांनी उडी मारली. तुम्ही मनस्थिती देशाची विचार करा, आज युवा अस्थिर आहे, अशांतता आहे, आपल्या मनात एक खळखळ आहे, आपल्या मनात एक विचार आहे की नक्की भवितव्य काय, भविष्य काय आमचं, आम्हाला नोकरी मिळणार की नाही, रोजगार मिळणार की नाही. कारण आज काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, अगदी गुजरातपासून बेंगालपर्यंत, कदाचित गुजरातला थोडं वगळूया कारण सगळे उद्योग तिथेच पळवून येतात, पण महाराष्ट्रापासून बेंगालपर्यंत मनात युवकांच्या रोष आहे की आम्ही शिक्षण नीट घेऊनही, शाळा पूर्ण करून, कॉलेज पूर्ण करून, सर्टिफिकेट मिळवून देखील आम्हाला नोकऱ्या मिळत नाहीयेत. आज मला वाटतं ह्या जिल्ह्यात देखील तीच परिस्थिती आहे. एम I D C कदाचित आजूबाजूला असेल, पण गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी नवा रोजगार इथे उपलब्ध झालाय का मला सांगा? एक तरी नोकरीचं तुम्हाला काही ऑफर आली एका चला ह्या कंपनीमध्ये किंवा त्या कंपनीमध्ये एक तरी नवीन कंपनी आली आली असेल तर मला सांगा, मला आनंद होईल. आली कोणाकडे इथे नवीन काही नोकरी वगैरे? काही नाही, संधीच येत नाही आपल्याकडे. आणि ती संधी एवढ्यासाठीच येत नाहीये कारण हे जे सरकार आपलं पाडलं ह्या गद्दारांनी, त्याच्यात इकडचे पण एक आमदार त्यांनी गद्दारी केली आणि पाडल्यानंतर स्वतःचं सरकार स्थापन केलं, भाजप प्रणित खोके सरकार स्थापन केलं. स्वतःचं भविष्य काय, व्ही आर एस घेतली की काय मला माहीत नाही, कारण खोके धोके मिळाल्यानंतर दिल्यानंतर पुढचं काय निवडणूक लढवणार नाही लढवणार मला माहीत नाही. पण मुद्दा हा येतो की आपल्या महाराष्ट्राबद्दल आज विचार तरी कोण करत आहे? आपण सगळ्यांनाच हे भाजपचं खोके सरकार किंवा केंद्र सरकार पण लढवत बसलेले आहे, आपल्याला हातात प्रत्येकाच्या तलवारी दिलेल्या आहेत आणि लढवत बसलेलं आहे की तुम्ही जाती जातीमध्ये भांडा, तुम्ही धर्माधर्मामध्ये भांडा, जमलंच तर दंगल पण करा, व्हॉट्सअपवर आम्ही मेसेज फिरू. हे केंद्र सरकार सांगतंय, हे राज्य सरकार सांगतंय, हे भाजपचे काही जे प्रवक्ते असतात ते सांगत असतात. जिल्ह्यामध्ये भांडणं लागायला लागलेली आहेत. प्रत्येक पक्ष जर तुम्ही पाहिलात तर भूतकाळावर बोलत आहे की शंभर वर्षापूर्वी काय घडलं, दोनशे वर्षापूर्वी काय घडलं, हजार वर्षापूर्वी काय घडलं, तेव्हा ते बोलले ते योग्य होते की नव्हते, हे बरोबर की ते बरोबर, हे प्रधानमंत्री बरोबर की ते प्रधानमंत्री बरोबर. पण आज मी इथे तरुणांना विचारत आहे की आपल्या भविष्याबद्दल कोण बोलत आहे किंवा कोण भांडत आहे किंवा कोण झगडत आहे आपल्या भविष्यासाठी.
आज चिंता मला हीच पडली आहे, ज्या ज्या जिल्ह्यात मी जात आहे पाण्याच्या टंचाईचा मोठा प्रश्न आहे, आरोग्य सेवा हालोहाल झालेले आहेत, शिक्षणाचे तर आपण पाहताय काय हाल चाललेले आहेत. बरं, शिक्षण जर त्या पूर्ण कठीण परिस्थितीत मिळवलंच, हातात सर्टिफिकेट आलं, ग्रॅज्युएटची डिग्री आली, त्यानंतर जे आपण एक उम्मीद घेऊन जातो की आपल्याला एम I D सीत नोकरी मिळेल, शहरात नोकरी मिळेल, गावाकडून जेव्हा आपण येतो तेव्हा नोकरी तर मिळालीच नाहीये, जे होते उद्योग ते पण गुजरातला पाठवायला लागलेले आहेत. मी अनेक वेळा गेल्या दोन वर्षात वेदांता फॉक्सकॉनचा उल्लेख केलेला आहे. वेदांता फॉक्सकॉन ही कंपनी खूप मोठी कंपनी होती, सेमी कंडक्टर चिप बनवणारी कंपनी होती. सोप्या भाषेत सांगायचं, इथे मोबाईल फोन किती लोकांकडे, जरा हातवरती करा, सगळ्यांकडे आहेत ना. तुमच्या प्रत्येकाच्या फोनमध्ये जी चिप आहे ना, ती चिप ती बनवणारी कंपनी आहे. ह्या कॅमेरामध्ये ती चिप आहे, गाड्यांमध्ये चिप आहे, बाईकमध्ये चिप आहे, हल्ली मिसाईलमध्ये पण ती चिप येते, विमानात चिप येते. सगळं जग जे ह्या माईकमध्ये पण चिप आहे, सगळं जग जे आहे ह्या एका सेमी कंडक्टरच्या चिपवर पण चालतंय. ही खरी ती शक्ती आहे जी आपण बोलतो ना की महाशक्ती बनणार, भारत महाशक्ती बनणार. आज तायवानसारखे देश असतील, चायनासारखे देश असतील, महाशक्ती एवढ्यासाठीच बनलेले आहेत कारण हे चिप बनवतात आणि आपण त्या चिपसाठी थांबलो असतो महिनोन महिने. आपल्या फॅक्टरीमध्ये ही चिप लागते, गाडी बनवायला असेल, बाईक बनवायला असेल, मोबाईल फोन बनवायला असेल. ही कंपनी वेदांता फॉक्सकॉनची ही चिप बनवणारी कंपनी आपल्या देशात येऊ पाहत होती. जसं कळलं तेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं. मी आणि देसाई साहेब डॅवॉसला त्यांना भेटलो, दोन तीन व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केलं, सगळं झालं आणि एवढं पक्कं ठरलं होतं की वेदांता फॉक्सकॉनची कंपनी साधारणपणे पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये तळेगावमध्ये करणार होती, पुणे जिल्ह्यात करणार होती. साधारणपणे एक लाख लोकांना रोजगार मिळाला असता. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळाला असता, कारण आपलं धोरण होतं की ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांनाच नोकरी मिळाली पाहिजे. पण तरी देखील आपल्या देशातल्या सर्व राज्यामधल्या जे तरुण तरुणी येतात आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतात स्वप्न घेऊन की मला कधी ना कधीतरी नोकरी मिळेल, रोजगार मिळेल, हे स्वप्न घेऊन आलेले लोक महाराष्ट्रात पण रोजगार मिळू शकतो. हेच आपण पाहत होतो की वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रात आल्यानंतर एवढ्या लोकांना रोजगार देऊ शकतो. ह्याच सोबत साधारणपणे एकशे साठ छोट्या मोठ्या कंपन्या येणार होत्या. पण जूनमध्ये, जुलैमध्ये आपलं जेव्हा सरकार ह्या गद्दारांनी पाडलं, आणि परत परत मी हे सांगेन कारण इकडचे गद्दार पण जबाबदार आहेत. ह्या लोकांनी जेव्हा आपलं सरकार पाडलं, का पाडलं, कशासाठी पाडलं मला माहिती नाही, खोक्यासाठी धोक्यासाठी, पण पाडल्यानंतर हे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ना, त्यांना वाटलं हा वेदांता फॉक्सकॉनची जी कंपनी, हा कॉन्ट्रॅक्टर आहे, ते सांगतात हा चार लाख कोटी घेऊन येतोय, एवढं करतोय तेवढं करतोय. मुलो आकडे तरी खरे सांगा, एवढं पण माहिती नव्हतं. पण सप्टेंबरमध्ये त्याच बरोबर मुख्यमंत्र्यांनी माहिती असेल नसेल मला माहिती नाही, पण ही कंपनी गेली गुजरातला. कुठे गेली? गुजरात.
म्हणजे हे मी जे सांगतोय ना की आपल्या राज्यामध्ये तरुणांनी करायचं तरी काय, हा एक मोठा प्रश्न पडलेला मला. ठीक आहे, आपण राजकारण सगळे करत असतो. खूप वेळा हे सांगतात की तुम्ही आता दहीहंडी असेल बारापर्यंत नाचा, अमुक सणी एक वाजेपर्यंत नाचा, सकाळी पाचपर्यंत नाचा, नाचा नाचा ठीक आहे, पण कधीपर्यंत नाचायचं? काय तुमच्या अवतीभोवती नाचत फिरायचं? एक एक कंपनी तुम्ही उचलून गुजरातला देताय. वेदांता फॉक्सकॉन पाठवली गुजरातला, एअरबस टाटा जी आपल्या मिहानमध्ये नागपूरमध्ये येणार होती ती पाठवली गुजरातला, और एक सिटी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बल्क ड्रग पार्क करणार होतो, पाठवलं गुजरातला त्यांनी. मेडिकल डिव्हाइस पार्क जी रोह्यामध्ये येणार होती उचलून पाठवली त्यांनी गुजरातमध्ये. सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं त्यांनी गुजरातमध्ये. डायमंड बोर्स पाठवलं त्यांनी गुजरातमध्ये. वर्ल्ड कप, क्रिकेट वर्ल्ड कपची फायनल पाठवली त्यांनी गुजरातमध्ये. आता तुम्ही मला सांगा, ही क्रिकेटची वर्ल्ड कप जर मुंबईत झाली असती तर जिंकलो असतो ना आपण. काय गरज होती गुजरातला पाठवायची? पण जणू काही दुसरं राज्यच नाही कुठचं या देशामध्ये, एकमेव राज्य हे गुजरात आहे. आणि गुजरातला देण्याची माझं काही म्हणजे भांडण नाहीये, द्या गुजरातला, जे गुजरातचं ते त्यांना मिळालंच पाहिजे, आसामचं ते त्यांना मिळालंच पाहिजे, काश्मीरचं त्यांना मिळालंच पाहिजे, केरळाचं त्यांना मिळालंच पाहिजे. पण जे आमच्या हक्काचं, जे महाराष्ट्राचं आहे, आमच्या हातातलं तुम्ही घास घेता आणि गुजरातच्या घशात टाकता ना, तेव्हा मला राग येतो आणि प्रश्न पडतो की इकडच्या तरुणांनी काय चूक केलेली आहे की इकडचा हक्क तुम्ही हा गुजरातला देता, इकडचा रोजगार तुम्ही गुजरातला देता, इकडची नोकरी तुम्ही गुजरातला देताय. मी येतोय त्याच्यावर. पण हे जसं मी बोलत आहे तसं दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की जेव्हा एखाद्या एम I D सीमध्ये कंपन्यांमध्ये नवीन कंपनी येत नाही, एम I D सीमध्ये नवीन कंपनी येत नाही, नवीन रोजगार उपलब्ध होत नाही, पर्याय आपल्याला हा असतो नोकर भरतीचा, सरकारी नोकरीचा. मग आपण वेगळ्या वेगळ्या परीक्षा देतो, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल. आत्ताकडे मी तलाठी भरतीचं वाचत होतो, मी हैराण आहे. मी प्रत्येक वेळी तर बघतो की हे शक्यच कसं झालं, म्हणजे त्याच्याकडून मी शिकायला पाहिजे होतं, थोडा पास तरी झालो असतो एक्झाममध्ये. टोटल मार्क मिळायला पाहिजे होते दोनशे, दोनशेच्या वर कोणालाही मार्क मिळू शकत नाहीत. मिळालेत किती? दोनशे चौदा. काय ईव्हीएम होता का तिथे? म्हणजे मूळ गोष्ट हीच आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षा असेल, नोकर भरती असेल, सरकारी नोकऱ्यांमध्ये घोळ घालता, घोटाळे करता, पैसे घेता या मुलांकडून. ही मुलं दिवस रात्र मेहनत करतात, उपाशी राहतात, चार चार पाच पाच वर्ष अभ्यास करतात, पुण्यासारख्या शहरांमध्ये जाऊन राहतात, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, सगळीकडे जिथे जिथे स्पर्धा परीक्षा तिथे राहतात. आणि मग पेपर फोडल्यानंतर त्यांचे स्वप्न जे तुम्ही तोडता, मोडता, चिरडून टाकता, ते स्वप्न तुटण्यासाठी जबाबदार नक्की कोण आहे हे अजून आपल्याला कळत नाहीये, कारण हे सगळे घोटाळेबाज ह्या खोके सरकारमध्ये बसलेले आहेत. आपल्याला निर्धार करायचा तरुण म्हणूनच की हे जे आपल्याला नोकऱ्यांपासून वंचित ठेवत आहेत, उपल-, ज्या काही आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहेत त्याच्यापासून दूर ठेवत आहेत, जी आपली स्वप्न आहेत ती मोडत आहेत, या सरकारला आता मोडायचं आहे आणि आता ह्या सरकारला पुन्हा आपल्या डोक्यावर बसू द्यायचं नाहीये. हा निर्धार आपल्याला आज करायचा आहे तरुण म्हणून.
आज तरुणांचं जसं मी बोलत आहे, दुसरा प्रश्न मी इथे जे शेतकरी बांधव असतील त्यांना इथे विचारत आहे, कारण आमचा तरुणांचा विषय हा रोजगाराचा असतो. मला तुम्ही सांगा, आम्हाला शहरांमध्ये रोजगार नाहीये, उपलब्ध नाहीये, नोकरी मिळत नाहीये, स्पर्धा परीक्षेला बसलो की पेपर फोडला जातोय. मला तुम्ही सांगा, शेतकरी बांधव किती आले तिथे? सगळे शेतकरी आहेत ना? मग ठीक आहे, आम्ही शेती करायला लावू का? तुम्हाला काय वाटतं, काय तुम्ही सल्ला द्याल मला? शेतीत तरुण लोक आले पाहिजेत की नाही? आले पाहिजेत, पण तुमची पुढची पिढी तुम्ही शेतकरी बनवा नका. अरे तुम्ही प्लॅनिंग भयंकर केलंय. का नाही बोलत तुम्ही शेतकऱ्यांनी? का म्हणजे पुढच्या पिढीने तुमच्या शेतीत का नाही यावं? थांबा थांबा, त्यांना बोलू द्या. पीक विम्याचा प्रश्न मोठा आहे, बरोबर आहे. कांद्याला भाव आहे, कापसाला भाव आहे, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना भाव देतो आपण नाही. पण मूळ प्रश्न हा आहे, गमतीचा भाग सोडा, आज शेतकरी देखील एका बिकट परिस्थितीतून जात आहे. आपल्या राज्यातला शेतकरी असेल, देशभरातला शेतकरी असेल, खूप वेळा आपण बोलतो की हा आपला देश कृषीप्रधान देश आहे. अनेकदा आपण बोलत असतो की होय, अन्नदाता देवो भव. आज आपण पाहतोय की देवो भव ते देवाला आपण काय नक्की वागणूक देत आहोत. दिल्लीची बातमी किती लोकांनी वाचली, ते किती लोकांनी पाहिले, ते सगळं पाहिलं ना तुम्ही? काय केलं दिल्लीमध्ये त्यांनी? खिळे ठोकलेले आहेत आणि काय जमिनीत नाही, उलटे ठोकलेले आहेत त्यांनी. म्हणजे तुम्ही पाय पडाल त्याच्यावर तर पायाला पंक्चर करेल असे खिळे, एवढे एवढे मोठे खिळे ठोकलेले आहेत त्यांनी. जणू काही कुठचं पाकिस्तान की चायना दिल्लीवर मोर्चा काढून येतंय अशी वागणूक, अतिरेक्यांपेक्षा घाणेरडी वागणूक आपल्या आज शेतकऱ्यांना हे दिल्ली सरकार देत आहे, केंद्र सरकार देत आहे. दिल्ली सरकार म्हणजे केंद्र सरकार देत आहे. परवाकडेच आपण पाहिलं असेल, एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं. एम एस स्वामीनाथन साहेबांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू हे सगळे सांगणारी सरकार असतात. दोन हजार चौदा मध्ये हे देखील बोलले होते केंद्र सरकार बसवणार आहे, पण लागू झालंय स्वामीनाथन आयोग? नाही झालंय. मतांसाठी भारतरत्न दिलं, पण दुसऱ्या बाजूला भाजपचेच एक उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं उत्तर प्रदेशचे आहेत, त्यांनी काय सांगावं टीव्हीवर की आम्ही स्वामीनाथन यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी अंतरिक्ष विज्ञानमध्ये खूप मोठं काम केलंय. आता मला तुम्ही सांगा, ज्या व्यक्तीला स्वामीनाथन साहेबांनी काम काय केलंय, कोणासाठी केलंय हे माहित नाही, अशा व्यक्तीला उपमुख्यमंत्री बनवल्यानंतर काय आपण अपेक्षित करायचं? एका बाजूला त्यांना भारतरत्न द्यायचं, पण दुसऱ्या बाजूला जेव्हा मागच्या वर्षी दीड वर्षापूर्वी सगळे शेतकरी आपले शेतकरी बांधव पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, चंदीगडमधले असतील, उत्तरेतले सगळे सगळ्या राज्यातले असतील, जेव्हा दिल्लीच्या बाहेर मोर्चावर बसलेले होते, साधारणपणे सहा सात महिने तो मोर्चा चालला, त्यांचे हाल आपण बघितलेले आहेत आणि मग खोटी आश्वासन देऊन त्यांना शांत केलं आणि मोर्चाला परत पाठवलं. आता परत निवडणुका येत आहेत, हे शेतकरी विचारत होते की तुम्ही जी आश्वासनं दिलेत त्याचं पुढे काय झालं, तुम्ही खरं बोलला होतात की खोटं बोलला होतात. अनेकदा असं होऊही शकतं की तुम्ही जेव्हा आंदोलन येतात, मोर्चे येतात, पोलीस रोखतात, एक बाजूला बसायला जागा देतात, त्याच्यानंतर जो कोणी मंत्री असतो त्या खात्याचा तो जाऊन भेटतो, निवेदन घेतो आणि जे शक्य असेल ते काम करतं. काही काही गोष्टी अशक्य असतात, हे सत्य लोकांसमोर सांगायला पाहिजे. पण आपण ही परिस्थिती बघत आहोत की आज भाजपाचे जे लोक आहेत ते ह्या शेतकऱ्यांना काही नक्षलवादी बोलत आहेत, माओवादी बोलत आहेत, अर्बन नक्षल बोलत आहेत. का तर हे शेतकऱ्यांचे आवाज उठवत आहेत. हे सरकार तुम्हाला तुमचं वाटतंय? गेल्या दोन वर्षामध्ये जसं आज दिल्लीचं मी बोलत आहे, केंद्र सरकारचं बोलत आहे की खिळे ठोकलेत, सिमेंटचे ब्लॉक ठोकलेत, वायरी टाकलेल्या आहेत, अश्रुधूर सोडतायत, ड्रोन फोटोग्राफी जी आपण करतो तेच ड्रोन वापरून अश्रुधूर सोडत आहेत. हे सगळं सैन्यबळ, हे सगळी जी ताकद आहे, ही जी दहशत आहे, ही चायनाला दाखवली पाहिजे, चायनाच्या बॉर्डरवर दाखवली पाहिजे. चायना घुसत आहे लडाखमध्ये, तिथे न दाखवता आपल्याच शेतकऱ्यांवर वापरतात, आपल्याच भारतवासियांवर वापरतात. हे दुःखदायक आहे, हे दुर्दैवी आहे. पण जसं हे झालं तसं ह्या दोन दिवस दोन वर्षामध्ये आपण पाहत असाल महाराष्ट्राचा जो शेतकरी आहे तो हैराण झालेला आहे. अनेकदा मी बांधावर गेलेलो आहे, कधी गारपीट झाली म्हणून असेल, कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. आणि हे सगळं होत असताना त्यांच्याकडून एकच भावना मला कळत आहे, मला प्रत्येक शेतकरी हेच सांगत आहे की आदित्य, उद्धव ठाकरेंनी जी आम्हाला कर्जमुक्ती दिली होती ती तेवढीच आमच्या खात्यापर्यंत पोचली, नंतर कर्जमुक्ती कधीही पोचली नाही. बरोबर ना? उद्धव साहेबांनी वचन दिलं होतं, कारण त्यांचं हिंदुत्व हे स्पष्ट आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. त्यांनी जे वचन दिलं होतं दोन हजार एकोणीसला की आम्ही कर्जमुक्ती करू, आम्ही कर्जमाफी बोलत नाही, कारण अन्नदात्याला आम्ही कोण माफ करणार आहे, तुम्ही देवासारखे आहात, आम्ही कर्ज मुक्त करू. आणि ते कर्ज दोन लाखापर्यंत जे होतं ते आपण करून दाखवलं होतं. बरं, त्याच्यातही कुठची अडचण नव्हती. आधीच्या सरकारने जे केलं होतं, अंगठा द्या, हे द्या, करंगळी द्या, केस द्या, नाक द्या, असं काही केलं होतं का आपण? एका बोटावर कर्जमुक्ती होत होती, सोपी होती आणि ती आपण करून दाखवली. आणि केल्यानंतर बॅनरबाजी कुठेही केली नाही की ऐतिहासिक अमुक तमुक काही नाही. उद्धव साहेबांचे आपण पंचवीस फुटाचे फोटो बिटो कुठेही लावले नाहीत, कारण जे काम आहे, जे कर्तव्य आमचं ते आम्ही पार पाडलं, जो वचन दिलेलं ते वचन पूर्ण केलं आणि ते करत राहिलो असतो. कारण आपण आठवा, कोविडच्या काळात देखील अर्थचक्र जेव्हा बंद पडलेलं तेव्हा आपण जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट आलं, शेतकऱ्यांवर संकट आलं, कधी वादळ यायचं, कधी गारपीट व्हायची, जेवढंही शक्य असेल तेवढी आपण मदत लगेच केली आणि ती बँकांमध्ये तुमच्या खात्यांमध्ये पोचली होती. पण आता मी पाहतो पंचनामे करायला पूर्ण यंत्रणेला कामाला लावतात, पंचनामे बरोबर होतात, ती यंत्रणा काम करते, पण जी कॅबिनेटची मंजुरी पाहिजे, जे पैसे तुमच्या खात्यात यायला पाहिजेत ते पैसे तर येतच नाहीत. ना कधी कृषी मंत्री येतात, ना कधी तुमच्या दारी सरकार येतं. जर सरकार आपल्या दारी आलंच तर लाठीचार्ज करत येतं, स्वतःचे खोके भरायला स्वतःला दुसऱ्यांना धोके द्यायला येतं, पण तुमचं काम करायला कधी सरकार येत नाही. आज हे जे सरकार आहे हे सरकार नक्की कोणाचं आहे हा प्रश्न पडायला लागलेला मला. कारण मध्यंतरीच्या काळात जेव्हा आत्ताच अधिवेशनात मी पाहिलं आपले वित्तमंत्री जेव्हा बजेट सादर करत होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही चार जातींवर आता लक्ष देऊ. आता दहा वर्षानंतर हे जाती आठवल्या यांना. चार जाती कुठच्या? महिला, शेतकरी, युवा आणि गरीब. मग गेले दहा वर्ष जे अच्छे दिन आने वाले थे, अच्छे दिन आने वाले थे, आलेत कोणाला अच्छे दिन इथे? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, झालंय? एम एस पी मिळणार होतं, मिळालंय? कांद्याला भाव मिळालाय? कापसाला भाव मिळालाय? आता माझा प्रश्न आहे की अच्छे दिन नेमके कोणाचे आले तुम्ही मला सांगा. बरोबर आहे, कोण बोललं? मग आपण काय करायचं सुशिक्षित लोकांनी? ते जर त्यांचं नाव काय, मग आपण काय? आपण सगळे थोडेफार शिकलो तरी आपल्याला नोकरी मिळत नाही, सगळं काय त्यांचेच अच्छे दिन. बरोबर. आता मुद्दा हाच येतो की मग आपल्या सामान्य नागरिकांनी करायचं तरी काय? सगळं काही सूटबूटच्या सरकारमध्ये त्यांच्याच घशात, त्यांच्या उद्योगपत्यांच्या घशात जात असेल, मग माझ्या शेतकऱ्यांबद्दल कोण विचार करणार? माझ्या तरुणांबद्दल कोण विचार करणार? महिलांबद्दल कोण विचार करणार? जो वर्ग वंचित राहिलाय, गरीब राहिलाय, त्याच्याबद्दल कोण विचार करणार? कारण दहा वर्षापूर्वी आम्ही पण प्रचार करत होतो त्यांच्यासोबत, आम्हाला पण सांगितलं होतं की रुपये आपण डॉलरच्या बरोबर एकाला एक आणू, गॅस डिझेल पेट्रोलच्या किमती खालती आणू, बहुत हुई महंगाई की मार. पुढे काय होतं? आता दहा वर्षांत काय झालं? अच्छे दिन दिसतच नाहीयेत. अच्छे दिन जर आले असतील तर ह्या थोड्याफार उद्योगपत्यांसाठी आले असतील आणि चांगले येऊ दे त्यांना, पण सगळ्यांचे अच्छे दिन येऊ दे, संपूर्ण देशाचे.
त्याला काही तर कारवाई केली नाही. खरं त्याला गेट आउट करायला पाहिजे होतं, लाथ मारून काढायला पाहिजे होतं, पण त्यांना अजून चांगलं तर दिलं, प्रमोशन दिलं. हे अशा सरकार जिथे मंत्रिमंडळात असे घाणेरडे शिवे देणारे लोक आहेत महिलांसाठी, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची आपण? दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की अजून एक मंत्री त्यांच्याकडे असे आहेत ज्याच्यावर घाणेरडे आरोप झालेले आहेत महिलांवर अत्याचार करण्याचे. उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये होते पण लाथ मारून काढलं होतं, सांगितलं होतं पूर्ण क्लिअर होईपर्यंत आम्ही घेणार नाही, शिक्षा भोगायला लागली तर तुला भोगायला लागेल, पण आमच्या सरकारमध्ये आम्ही असं होऊ देणार नाही. पण ह्या सरकारमध्ये परत मंत्री झालेले आहेत आणि त्याच मंत्रिमंडळात बसत. बरं, ज्या भाजपाकडून हे काय अपेक्षित करायचं, जिथे गुजरातमध्ये बिल्किस नावाच्या बाई, बिल्किस बानो नावाच्या बाईवर अत्याचार झाले, रेप झाला, कोर्टाने सजा ठरवली, जेलमध्ये गेले आणि मग गुजरात सरकारने त्यांना परोलवर बाहेर काढलं, दिंड नाही काढली त्यांची, त्यांच्या गळ्यात हार घातले आणि प्रचारात फिरवलं. ह्या पक्षाकडून आपण काय अपेक्षित करायचं? बिल्किस बानो कुठच्याही धर्माची असू दे, कुठच्याही जातीची असू दे, ती सर्वप्रथम महिला आहे आणि आपल्या हिंदुत्वामध्ये जो कोणी महिलेचा अपमान करतो, तिच्यावर अत्याचार करतो, त्याला फासं चढवलंच पाहिजे, ही आपली भूमिका असायला पाहिजे. पण आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जाती जातीमध्ये दंगे करा, जाती जातीमध्ये वाद निर्माण करा, धर्मामध्ये वाद निर्माण करा. परत एकदा तुम्हाला सांगतो, हे दोन हिंदुत्व जे बोलत आहोत आपण, आपलं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. हृदयात आणि हाताला काम, घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. भाजपाचं जे हिंदुत्व आहे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. तुम्ही ओळखायचं काय पाहिजे ना. घर पेटवून प्रगती होत नाही, भांडणं लावून विकास होत नाही, समाजाला विखरून काही कुठे देश पुढे जाणार नाही. आपण अंधकारात जाऊ. आपलं जर पुढे जायचं असेल तर मनाचा विचार पक्का केला पाहिजे, हृदयाचा विचार पक्का केला पाहिजे की आपण मत देऊ ते महाराष्ट्र हिताच्या लोकांसाठी देऊ, देश हिताच्या लोकांसाठी देऊ. देश महाराष्ट्र हित कोण विचार करू शकतो? जो विचार करतो की होय समोर माझ्या बसलाय, जेव्हा मी मंत्री म्हणून शपथ घेतो तेव्हा मला ह्याचं काम करायचं, ह्याची सेवा करायची आहे, ह्याच्याकडून काही खेचायचं नाही, ओरबडायचं नाहीये, ह्याचे न्याय हक्क मला द्यायचे आहेत. पण जात पात न बघता, धर्म न बघता त्याचे न्याय हक्क सेवा, त्याची सेवा करीन, कारण माझा पहिला धर्म हा महाराष्ट्र धर्म आहे, सेवा धर्म हा माझा पहिला धर्म आहे. हा विचार खूप महत्वाचा आहे, कारण आज महाराष्ट्रात वातावरण बनत चाललेलं आहे. आपण पहा, अस्थिरता कदाचित येऊ शकते, गुंडगर्दी वाढत चाललेली आहे, कोण पोलीस स्टेशनमध्ये फाईन करतं, कोणी कुठचा आमदार कुठच्या तरी त्याच्या मुलांनी जाऊन उद्योगपतीला उचलून नेतं, किडनॅपिंग चाललेले आहेत. आज तुम्ही मला सांगा, जर वातावरण असंच राहिलं, महिलांसाठी सुरक्षित, तरुणांसाठी अस्थिर, शेतकऱ्यांसाठी खराब, गरिबांसाठी तर विचारच करू नका. आणि जे उद्योगपती आहेत, ज्यांनी आपल्या राज्यामध्ये उद्योग आणले पाहिजे, त्यांच्यासाठी धमकीचं वातावरण राहिलं तर आपल्या राज्यात कोणी येणार की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे की निवडणूक जेव्हा येईल तेव्हा तुम्ही कुठच्या राजकारणासोबत उभे राहणार? आपलं राजकारण म्हणजे समाजकारण आहे, आपलं हिंदुत्व म्हणजे लोकांची सेवा आहे. तुम्ही कोणासोबत उभे राहणार? ते भाजपाचे राजकारण जे तुमच्या तुमच्यामध्ये वाद लावणार आहे, शिवसेनेसोबत तुम्हाला सगळ्यांना एकत्र करून महाराष्ट्र हिताचं बोलणार आहे. आज तुम्हाला कोण पाहिजे? जे धोकेवाले खोकेवाले ते उद्धव साहेब पाहिजेत. आज तुम्हाला हा विचार करायचा आहे. आज तुम्हाला कोण पाहिजे? दिल्ली समोर लोटांगण घालणारे मिंदे पाहिजेत की दिल्ली समोर ताट मानेनी उभं होऊन मागणारे महाराष्ट्राच्या हक्काचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे पाहिजे? विचार करायचा आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येत आहेच, पण तुम्ही विचार करायचा आहे. इंडिया सरकार येत आहेच, लोकसभेत आहे, महाराष्ट्रात पण आहे, पण तुमचं मत हे फार महत्वाचं राहणार आहे. कारण जे शस्त्र आहे ना आज, जे तुमचा आवाज दाबला जातोय, शस्त्र तुमची तलवार म्हणजे तुमचं बोट आहे. ईव्हीएम असेल, बॅलेट असेल, तुम्ही बरोबर ज्या मशालीवर जर बोट मतदान केलं, हे खूप नंतरची गोष्ट सांगतोय, जेव्हा मतदान होईल तेव्हा. पण आज अंधकारामध्ये तुम्ही जर शिवसेनेला निवडून आणलं, महाविकास आघाडीने निवडून आणलं, तर जे सरकार बनणार आहे त्याच्यात तुमचा पण आमदार असेलच, पण जी महाराष्ट्राची यशोगाथा आपण लिहू त्याच्यात तुमचं जे काही सहभाग आहे तो सर्वात जास्ती असणार आहे. आज एवढंच तुम्हाला सांगतोय की आपल्याला आपलं भविष्य बघायचं, आपल्याला महाराष्ट्र बघायचं आणि आजपासून जो आपण विचार करू तो महाराष्ट्र हिताचाच करू, ही शपथ घेऊ आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.